मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज मी जो तुम्हाला सत्य अनुभव सांगणार आहे तो तन्मय जामदार यांना आला होता. अनुभव मला नववी इयत्ता शिकत असताना आला होता. मी आणि माझे दोन मित्र करण आणि अनिरुद्ध आम्ही रोज रात्री सोसायटीजवळच्या गार्डनमध्ये फेरफटका मारायला जायचो. गार्डनपासून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर अंतरावर एक दफनभूमी होती, म्हणजे कब्रिस्तान किंवा ग्रेव्हयार्ड. जेवण आटोपल्यावर बाहेर शतपावली करायला जाणे हा आमचा दिनक्रम होता, जो आम्ही अगदी न चुकता पार पाडायचो. मला तो दिवस, ती रात्र अजूनही आठवते. सर्वपितृ अमावस्या सुरू होणार होती आणि साहजिकच मला याबद्दल काहीच कल्पना नव्हती. अमावस्या बरोबर बाराला लागणार होती, म्हणजे सुरू होणार होती. मला माहीत नव्हते आणि घरच्यांनीही काहीच सांगितले नव्हते. मी जेवण आटोपून जेव्हा बाहेर जायला निघालो तेव्हा बाबा म्हणाले की आज लवकर घरी ये. नेहमीप्रमाणे माझे मित्र करण आणि अनिरुद्ध मला सोसायटी बिल्डिंगखाली भेटले. काही गप्पा झाल्या आणि आमची पावले सोसायटीजवळच्या गार्डनकडे वळली वळली. जाताना वाटेत एक बेकरी लागायची. तिथला दुकानदार माझ्या ओळखीचा होता. त्या रस्त्यावरून जात येताना नेहमी विचारपूस करायचा. त्या रात्रीही जाताना त्याने मला हाक मारून मी त्याच्याजवळ गेलो. काही वेळ तेथेच थांबलो. तो मला विचारत होता की कुठे फिरत आहात रात्रीचे? त्यावर मी त्याला म्हणालो की काही नाही, आपले रोजचे फिरणे चालूच आहे मित्रांबरोबर. घरचे कसे आहेत वगैरे विचारपूस करून झाली. तो मला म्हणाला की जास्त वेळ रात्रीचे फिरू नकोस, लवकर घरी जा. मला थोडं आश्चर्य वाटलं, कारण तो मला असे कधी सांगत नाही. त्यामुळे त्या रात्री असे का म्हणाला याचा विचार करू लागलो. अशाच आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि मी तेथून निघालो. चालत आम्ही थेट गार्डनमध्ये गेलो. काही वेळ मित्र दिसले नाहीत म्हणून वाटले की ते थोडे पुढे चालत गेले असावेत. म्हणून मग मी त्यांना शोधत अजून आत गेलो तर एका बाकावर बसले होते. आम्ही जेवण झाल्यावर शक्यतो बसत नाही, उलट गार्डनमध्ये फेऱ्या मारत असतो. त्यामुळे मला जरा आश्चर्य वाटले. रात्रीच्या वेळी गार्डनमध्ये कोणीही नसतं, त्यामुळे मनसोक्त फिरता येतं, गप्पा मारता येतात. मी त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारले की आज अचानक येथे बसला आहात, फिरायचे नाही का आज? त्यावर ते दोघेही काही म्हणाले नाही. पण तितक्यात करण माझ्या प्रश्नाचे उत्तर देण्याऐवजी म मला म्हणाला, तनय आज आपण ट्रूथ अँड डेअर खेळूया. मी त्याच्याकडे पाहत म्हणालो की आता रात्री अपरात्री कसले खेळ खेळाय खेळायला लावतोयस तू, ही काय वेळ आहे का? त्यावर त्या दोघांनी मला सांगितले की तू घाबरट आहेस म्हणून तू तयार होत नाहीस. आता असे म्हटल्यावर कोण मागे हटतंय? मी मागचा पुढचा विचार न करता म्हणालो, मी तयार आहे, बोल काय करायचे आहे? त्यावर अनिरुद्धने तेथेच पडलेली एक काचेची बाटली घेतली आणि आम्हा दोघांना खाली बसायला सांगितले.
तो म्हणाला की मी ही बाटली फिरवून ज्याच्यासमोर या बाटलीचा पुढचा भाग येईल त्याला विचार त्याला विचारेल जाईल की ट्रूथ आणि डेअर, ट्रूथ किंवा डेअर, आणि मग जे निवडाल त्याप्रमाणे तो टास्क पूर्ण करावा लागेल. मी होकारार्थी मान हलवली. सुरुवातीला त्या दोघांवर टास्क करण्याची पाळी आली त्यामुळे मला मजा येत होती, कारण मला हवं ते विचारता येत होतं, त्यांना काही करायला सांगता येत होतं. पण शेवटी त्या बाटलीचा पुढचा भाग माझ्या दिशेने फिरलाच आणि माझ्या तोंडून डेअर बाहेर पडले. करणला कसली मस्ती सुचली काय माहीत, तो म्हणाला की तू येथून त्या दफनभूमीपर्यंत चालत जायचे आणि दफनभूमीच्या भिंतीवर चढून आत शिरायचे, काही वेळ तेथेच थांबायचे आणि मग परत यायचे, आणि हा टास्क तू करतोय की नाही हे पाहायला अनिरुद्ध तुझ्यासोबत फक्त तिथपर्यंत येईल. माझ्या मनात एकच विचार आला, दफनभूमी? रात्रीचे दहा वाजून गेले आहेत आणि अशावेळी तेथे जाणे कितपत योग्य असेल? आता मला जायचे नाही. मी घाबरलो हे सांगणे म्हणजे मला चिडवण्यासाठी त्यांना अजून एक विषय मिळेल. मी काहीच बोललो नाही, फक्त होकारार्थी मान हलवली. जड पावलांनी मी ते गार्डनमध्ये मधून बाहेर पडलो. अनिरुद्ध माझ्यासोबत नव्हता, पण तो मागून येत असेल याची मला खात्री होती. मनात भीती दाटून आली होती, पण मागे हटून चालणार नव्हते. मी तिरक्या नजरेने अंदाज घेतला तर जाणवले की अनिरुद्ध माझ्या मागून चालत येतोय. मी मागे न पाहता म्हणालो, करतोय मी टास्क, पण मला लघवी आली आहे, थांब. मी बाजूला असलेल्या झाडीत थोडा आत गेलो आणि लघवी करून पुन्हा बाहेर आलो. काही मिनिटांनी आम्ही तेथे चालत आलो. अनिरुद्धला म्हणालो की चल आता बघ कसा टास्क पूर्ण करतोय मी, तू इथे कंपाऊंडजवळ थांब. त्याला थांबायला सांगून मी कंपाऊंडच्या भिंतीवर चढायला जोरात उंच उडी मारली. एका झटक्यात दोन्ही हात लांब करून त्या भिंतीवर चढलो. आता मागे पाहायचे नव्हते म्हणून मी धपकन आत उडी घेतली. आत एकदम भयान शांतता होती. इथून आत जाण्याची अजिबात इच्छा होत नव्हती आणि टास्कचा तो भागही नव्हता म्हणून मी तेथेच थांबून राहिलो. तितक्यात बाहेरून एक कुत्र्याचा रडण्याचा आवाज आला आणि मनात कुठेतरी दाटून राहिलेली भीती आता बाहेर पडू लागली. नकळत माझी नजर दफनभूमीमधल्या एक एक थडग्यावर जाऊ लागली. बाजूला असणाऱ्या झाडांची सुकलेली पानं त्यावर पसरली होती. खरं तर त्या भागात अंधारच होता, पण कंपाऊंडच्या बाहेर असलेल्या स्ट्रीट लाईटचा प्रकाश आत काही अंतरापर्यंत पडत होता. तितक्यात मला एक थडग्याजवळून कसलासा आवाज आला, सुकलेली पाने सरकण्याचा, आणि माझ्या अंगावर सरकन काटा येऊन गेला. तेथे काहीतरी होते. मला दिसत नव्हतं, पण त्या आवाजावरून वाटत होते की थडग्याच्या बाजूला कोणीतरी बसलंय आणि ते कदाचित उठून उभं राहण्याचा प्रयत्न करतंय. ते जाणवताच माझे हातपाय भीतीने थरथरू लागले. सर्व अंगाला घाम सुटला. काळीज इतकं जोरात धडधडू लागलं की एके क्षणाला वाटलं की मी भोवळ येऊन इथेच पडेन. पण मी स्वतःला सावरले आणि पुन्हा एक जोरात उडी घेऊन भिंतीवर चढलो. बाहेर पाहतो तर माझ्यासोबत आलेला माझा अनिरुद्धही दिसला नाही. मी थेट घराकडची वाट पकडली. खरं तर मी इतका घाबरलो होतो की नकळत धावतच सुटलो. गार्डनजवळून जाताना मला तो बेकरीवाला दुकानदार भेटला. दुकान बंद करून तो दहा साडेदहाला घरी जात होता. मला एकट्याला पाहून, "काय रे तनय, अजून घरी गेला नाहीस? खूप उशीर झालाय." मी अडखळतच म्हणालो, "नाही, ते मला वेळेचे भानच राहिले नाही." इतकं बोलून मी धावत सुटलो. घडलेल्या प्रकारामुळे मी प्रचंड घाबरलो होतो. बिल्डिंगमध्ये आलो आणि लिफ्टचे बटन दाबले. पण लिफ्ट वरच्या मजल्यावर होती आणि काही सेकंद तरी मला तेथे थांबावे लागणार होते. तितक्यात मा मागून एक विचित्र आवाज कानी पडला आणि माझे सर्व अंग शहारले. मागे वळून पाहण्याची माझी हिंमत नव होत नव्हती. जे पाहिले ते माझ्या मागे सोबत तर आले नसेल? नुसत्या विचाराने डोकं सुन्न झाले. आता मला लिफ्टसाठी थांबून काही फायदा नव्हता. मी जिन्यावरून वर धावत सुटलो. धडपडत, धापा टाकत मी कसाबसा वर पोचलो. माझ्याकडे घराची एक चावी नेहमी असायची, कारण कधी उशीर झाला तर आई वडिलांना दार उघडायला झोपेतून उठायला लागू नये. चावी लॅचमध्ये घुसवली, पण हात भीतीने थरथरत होते की मला लॅच उघडता येत नव्हते. शेवटी काही प्रयत्नाने मी दार उघडले आणि आत जाऊन थेट पलंगावर जाऊन पडलो. दुसऱ्या दिवशी जेव्हा जाग आली तेव्हा उठून पाय पाहिले तर आईला सगळा प्रकार सांगितला. आई आणि बाबा दोघेही मला खूप ओरडले. त्या दिवशी मला ताप भरला होता आणि संध्याकाळी करण आणि अनिकेतला मी आजारी असल्याचे कळले. ते दोघेही मला भेटायला आले. मी त्यांना सगळा प्रसंग सांगितला तेव्हा ते दोघेही माझ्याकडे आ वासून बघतच राहिले. ते मला म्हणाले की आता तू आम्हा डेअर देऊन तुझी मस्करी करण्यासाठी थेट घरी येऊन राहिलो होतो. त्यांचे बोलणे ऐकल्यावर मात्र माझी अवस्था अजून वाईट झाली. कारण जर ते दोघे घरी गेले होते तर मागे गार्डनपासून ते दफनभूमीपर्यंत माझ्या मागे सोबतीला नक्की कोण होते? ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.